सकाळची पहाट होती, वेळ साधारण पावणे चार वाजता. गार हवेचा झोत आणि हिवाळ्याचा जबरदस्त थंडावा वातावरणामध्ये भर घालत होता. अशा थंडगार सकाळी आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. गाडीने पुढे जाताना रस्त्यातला अजिंठा घाट पार करत होतो. घाटाचा अप्रतिम नजारा, डोंगरांच्या कुशीतून वाहणारा थंड वारा आणि शांततेचं सुखद सौंदर्य अनुभवत हा प्रवास खरोखरच खास वाटत होता. आमचं पुढचं लक्ष होतं संभाजीनगर, जिथं आम्ही भेट देणार आहोत सिद्धार्थ गार्डन आणि प्राणी संग्रहालय, जिथे निसर्ग आणि प्राण्यांची एक वेगळीच दुनिया आहे. त्यानंतर आम्ही पाहणार आहोत ऐतिहासिक bibi ka maqbara, ज्याला ताजमहालाचा छोटा भाऊ म्हटलं जातं. तर मित्रांनो, या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. आमच्या या सफरीला तुम्ही सामील व्हा आणि संभाजीनगरची मज्जा अनुभवूया. मित्रांनो, सर्वांना सुप्रभात. आणि आता सकाळचे वाजले सव्वा चार आणि आम्हाला जायचं आहे कुठंतरी नवीन ठिकाणी. त्याचबरोबर तुम्हाला थंबनेल बघून, ह्या व्हिडिओचं थंबनेल बघून समजलंच असेल. तर माझ्यासोबत दीपू आहे आणि आम्ही आत्ता थोड्या वेळात निघणार आहे. आम्हाला पोचायचं आहे साडेपाच वाजेपर्यंत भुसावळला. त्यानंतर आम्हाला मग संभाजीनगरला साडेआठ नऊपर्यंत असा काहीतरी टाईम होणार आहे. काय काय आम्ही एक्सप्लोअर करतो ते तुम्हाला सर्व या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला मग जाऊया पुढं आणि सुरुवात करूया प्रवासाला. सकाळचे साडेचार वाजले आणि आम्ही आता वरणगावहून भुसावळकडे निघालो आहे आणि तिथून आम्हाला पकडायची बस. बसने आम्हाला थेट संभाजीनगर गाठायचं आहे. भुसावळ किंवा जळगावहून तुम्ही संभाजीनगरला जात असाल तर तुम्हाला नक्कीच अजिंठा हा घाट लागतो. तर त्याच घाटामधून आम्ही सुद्धा प्रवास केला आणि इथं सकाळी थोड्या प्रमाणात ट्रॅफिकसुद्धा होती. अशा प्रकारे आमचा इथून प्रवास झालेला आहे, काहीच प्रॉब्लेम आलेला नाही. अशा प्रकारे काही तासानंतर आम्ही शेवटी संभाजीनगरला येऊन पोचले. इथं आहे दीपूचा पेपर. तर इथं एक्झाम सेंटरला आम्ही पोचलेलो आहे आणि जवळच इथं हॉटेल पण आहे बॅक साईडला आमच्या. तर इथं आम्ही मस्त चहा वगैरे, थंडी वाजत होती खूप, चहा वगैरे घेतला. आणि रिपोर्टिंग आहे अकराची, आत्ता वाजले पावणे अकरा, आत्ता वाजले पावणे पावणे दहा. तर जवळजवळ जवळजवळ एक तास आहे. एक तासामध्ये आरामात सगळं रिपोर्टिंग वगैरे होऊन जाणार आहे. नाश्ता वगैरे करून घेऊ मस्त पाठीमागे. हे आहे दीपूचे एक्झाम सेंटर. समोर या बिल्डिंगमध्ये दीपूचा पेपर आहे. मित्रांनो, अशा प्रकारे दीपूचा पेपर सुरू झालेला आहे आणि ती आतमध्ये एंट्री केली तिने. तर बघू आता किती वेळामध्ये तिचा पेपर होतो. आणि इथं अजून पण एंट्री देत आहेत. जवळपास बारा वाजण्यात आले आणि बारा वाजण्यात आले असून सुद्धा एंट्री सुरू आहे. म्हणजे पेपर बारा वाजता असेल आणि बारा ते एक असा काहीतरी टायमिंग असेल, त्या टायमामध्ये पेपर होऊन जाईल.
दीपूचा पेपर झालेला आहे मित्रांनो आणि आम्ही जेवणासाठी थांबले आहे. अं, भूक लागून गेली होती, जवळपास तीन वाजून गेले. सकाळपासून फक्त नाश्ता केलाय आणि आता जेवणासाठी थांबलोय. तर काय सांगशील तू? काहीच बोलली नाही आज.
डोकं दुखतंय, काय बोलायचं.
डोकं दुखते, पेपर देऊन थोडं डोकं जाम झालेलं आहे. ठीक आहे, जेवण करून घेऊ मस्त.
आणि मग मस्त गार्डन मध्ये जाऊ, पार्क मध्ये जाऊ, तुम्हाला दाखवू.
हा हा पार्कमध्ये जातोय आम्ही आणि स्टार्ट पासून तुम्हाला दाखवतो आम्ही.
हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि
आम्ही आता सिद्धार्थ गार्डनला एंट्री केली आहे मित्रांनो. हे गार्डन जवळजवळ मेन सेंट्रल बस स्टँडच्या जवळ आहे आणि या गार्डनच्या एंट्रीला तुम्हाला हा धबधबा बघायला मिळतो. इथं समोर तिकीट घर आहे, तर इथून तुम्हाला तिकीट काढावं लागतं. जवळपास वीस रुपये तिकीट असा याचा दर आहे आणि आतमध्ये झू पण आहे. अनफॉर्च्युनेटली इथं झू आज मंगळवारी बंद असतं, तर बघू, ट्राय करू, जर चालू असेल तर तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू.
अशा प्रकारे आमचे दोन तिकीट निघालेले आहेत. दाखवा तिकीट.
असं हे तिकीट असतं, आमच्या दोघांचे चाळीस रुपये. गार्डनमध्ये आल्यानंतर आम्हाला इथं सुरुवातीला तुम्हाला इथं आल्यानंतर एकदम मस्त फील होतं, कारण की सुरुवातीला एक धबधबा आहे जसं तुम्ही बघितलं असेल आणि पाठीमागे इथं झाडं वगैरे पण खूप मस्त लावलेले आहेत आणि मेंटेन पण केलेले आहेत. फोटो जर काढायचे असतील तर एक मस्त जागा आहे ही. तर त्या संदर्भात तुम्ही पुढे तुम्हाला आम्ही अजून सांगूच कुठं कुठं चांगले स्पॉट आहे ते सुद्धा तुम्ही तिथं फोटो काढू शकतात. तुला काही बोलायचं आहे?
खूप भारी वाटतं इथे येऊन आणि खूप सुंदर नॅचरल एकदम फिलिंग येते, एकदम रॉ.
एकदम रॉक हटके हटके जागा आहे, हटके. आपल्या जळगावपासून जवळच औरंगाबाद आधी ओळखलं जायचं, आता संभाजीनगर नावाने ओळखलं जातं. आणि इथं आम्ही आलो सिद्धार्थ गार्डनमध्ये. खूप छान गार्डन आहे. चला पुढे अजून तुम्हाला एक्सप्लोअर करतो आणि दाखवतो अजून काय काय या गार्डनमध्ये आहे. तर छान गौतम बुद्धांची मूर्तीसुद्धा या गार्डनमध्ये आहे.
तुम्ही कधी संभाजीनगरला आले तर नक्की ह्या गार्डनला व्हिजिट करा, मस्त गार्डन आहे. त्याचबरोबर अजून आम्हाला ह्या गार्डनची आयडिया नसताना आम्ही इथं जस्ट ट्राय केलं इथं की कसं असेल. फक्त माहीत होतं की इथं गार्डन आहे, पण इथं आल्यानंतर एकदम मस्त इथं म्हणजे तुम्ही कधी येऊ शकतात. इथं तुम्ही जेवणाचं सोबत काही आणू शकता, जेवण करू शकता. तिथं एक गार्डन पण आहे, तिथं बसून फॅमिलीसोबत येऊ शकतात. मस्त इथं वातावरणसुद्धा आहे आणि <clears throat> झाडं खूप आहेत, कसलाच प्रॉब्लेम नाही. पाणी वगैरे सगळी इथं व्यवस्था वगैरे सोय वगैरे तुमची होते. गेटच्या जवळच सगळं रेस्टॉरंट वगैरे आहे, <clears throat> तुम्ही जेवण वगैरे पण करू शकतात. आणि गेटच्या जवळ तुम्हाला सगळे हॉटेल्स वगैरे पण मिळून जातात. आणि I think पुढे पण हॉटेल आहे, तर तिथं पण तुम्ही नाश्ता वगैरे करू शकतात. कदाचित आज झू बंद असेल, आम्हाला असं माहिती झालं, आधी माहीत नव्हतं, पण बघू जर सुरू असेल तर तुम्हाला नक्की पुढे आम्ही झू पण दाखवू. या साईडला गार्डन्स वगैरे आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. इथं तुम्हाला गेमिंग झोन सुद्धा बघायला मिळेल आतमध्ये आल्यानंतर. आणि इकडे बरेच वे आहे इथून जाण्यासाठी, तर तुम्हाला चॉईस करायचं आहे तुम्हाला कोणत्या साईडला जायचं आहे. आम्ही पण विचार करतोय कुठे जायचं आधी. तुम्ही इथून सरळ गेल्यानंतर तुम्हाला प्राणी संग्रहालय बघायला मिळते. तर आता इथं गेल्यानंतर कळेल की ते सुरू आहे का बंद आहे. आणि तुम्ही जर इथं येत असाल झूमध्ये तर इथं मंगळवारी झू बंद असतो आणि इथं फुल आणि हाफ तिकीट पन्नास वीस रुपये असं आहे. तर इथं तुम्ही येऊन मंगळवार सोडून तुम्ही कधी येऊ शकता, तिथं प्राणी संग्रहालय तुम्हाला बघायला मिळेल. काय बॅड लक आहे आपलं आज मित्रांनो, प्राणी संग्रहालय बंद आहे आणि आम्हाला नेमकं इथं जायचं होतं, पण नेक्स्ट टाईम कधी जर आले तर नक्की तुम्हाला हे प्राणी संग्रहालय आम्ही दाखवू. आणि ही निराशा तुम्ही बघू शकता <laughs> प्राणी संग्रहालयात येऊन प्राणी न बघण्याची. त्यामुळे आम्ही इथं हत्ती आहे न हलणारे ते बघून घेऊ. <laughs> इथं लहान मुलांसाठी ट्रेन सुद्धा आहे आणि लवकरच ट्रेन येत आहे, तर तो तुम्हाला आम्ही दाखवतो. तर अशा प्रकारे ही ट्रेन आलेली आहे. तर अशा प्रकारे तुमचा प्रवास होणार आहे जर तुम्ही ह्या ट्रेनमध्ये बसले.
तर ही ट्रेन इतके फास्ट जाते.
या ट्रेनची स्पीड तुम्हाला जवळजवळ दहा ते पंधरा किलोमीटर पर हवर्सची स्पीड बघायला मिळणार आहे. या गार्डनमध्ये तुम्हाला लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बरेच स्पॉट बघायला मिळतात, तर नक्की तुम्ही तुमच्या लहान मुलांना इथं घेऊन येऊ शकता.
तुम्हाला माहिती आहे का इथं काही पुतळे आहेत, सेलिब्रिटीज पण आहेत टी व्ही मधले. तुम्ही ओळखू शकाल तर सांग सांगा कमेंटमध्ये.
आमचं गार्डन बघून झालं होतं. मग त्यानंतर आम्ही थोडा वेळ तिथं बसलो आणि नंतर मग तिथून एक्झिट केलं. सिद्धार्थ गार्डनपासून दोन ते अडीच किलोमीटरच्या अंतरावरती bibi ka maqbara असल्यामुळे आम्ही इथं ऑटो बुक केली. तर तुम्ही जर इथं पहिल्यांदा येत असाल तर ओला आणि उबेर हे ॲप तुम्ही इथं वापरू शकता. ऑटो किंवा कॅब बुक करण्यासाठी तुम्हाला स्वस्त प्राईजमध्ये तुम्हाला ऑटो आणि रिक्षा मिळून जाते. तर तुम्ही नक्की हे ट्राय करा.
हा,
आम्ही आलो आता नवीन जागेवरती, जसं की तुम्हाला मागं दिसत असेल. कुठं आलो आपण?
bibi ka maqbara.
तर आतमध्ये जाऊ आणि तिथं जाण्यासाठी कुठून एंट्री वगैरे बघू. अजून इथं अजून तुम्हाला काय दाखवता येईल ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर
तुम्ही फर्स्ट टाइम आलेत का?
फर्स्ट टाइम, पहिल्यांदाच.
मी आले होते, माझी ट्रिप आले होते ना स्कूल, तेव्हा आले होते.
तुम्ही तुम जे पण आता व्हिडिओ बघताय तर तुम्ही कधी आले असणार तर नक्की आम्हाला कळवा. आणि तुम्हाला अजून या इथल्या या पॉईंटबद्दल काय माहिती ती कमेंटमध्ये सांगा, आम्हाला सर्वांना माहिती होईल याची.
आज संक्रांतीवरती सगळे पतंग पतंग दिसते. मित्रांनो, आम्ही आता टोकन घ्यायला जात आहे. इथं इथं सुरुवातीलाच टोकन वगैरे घ्यावं लागतं आणि मग आतमध्ये चेकिंग वगैरे होते, बॅग वगैरे, आणि मग प्रवेश होतो.
पंचवीस रुपये लागतात. तर असे आम्ही दोन टोकन घेतले. त्यानंतर तिथं एंट्री केल्यानंतर तुम्हाला तिथं हे सबमिट करावं लागतात, त्यानंतर तुम्हाला एंट्री मिळते. मी आता मेन गेटच्या समोर आहे आणि तुम्हाला सुरुवातीला असा काही परिसर बघायला मिळतो आणि या गेटच्या आत गेल्यानंतर तुम्हाला मेन मकबरा बघायला मिळतो. याचा इतिहास काय आहे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. चला मग मी तुम्हाला घेऊन जातो या गेटच्या अगदी जवळ आणि बघूया इथला अनुभव आपला कसा राहतो आणि याची कला आणि कृती कशी केलेली आहे जुन्या लोकांनी. हे घे टोकन.
अशा प्रकारे तुम्हाला इथून एंट्री मिळते आणि तर गेल्या गेल्या तुम्हाला हा व्ह्यू बघायला मिळतो मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते, तुम्ही बघू शकता आमच्या पाठीमागे. आणि सेम जर बॅकला घेतलं तर वरती सर्व ठिकाणी तुम्हाला लोक बघायला मिळतात. खूप छान इथं आल्यानंतर तुम्हाला फील होतं, पीसफुल वातावरण आहे. तर नक्की या इथं सर्व. आणि काही तुम्हाला विचारायचं असेल तर कमेंट सेक्शन तुमच्यासाठी ओपन आहे, तर तुम्ही विचारू शकतात.
तर बघा मित्रांनो, किती सुंदर दिसतोय नजारा आणि आता सनसेट झालेला आहे.
अशी तुम्हाला इथून एंट्री करावी लागते. हा हा आम्ही वरती आलेलो आहे, तर मस्त वाटतं इथं. हा मकबरा मोगल सम्राट म्हणजेच औरंगजेबचा मुलगा आजमशाह याने आपल्या आईच्या स्मरणार्थ बांधलेला मकबरा आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर येथे बांधलेल्या एका भव्य महालात औरंगजेबची पत्नी राबिया दुरानी हिची कबरसुद्धा आहे. त्याचबरोबर bibi ka maqbara ह्या सन्मानाने मराठवाड्याचा ताजमहलसुद्धा म्हणतात. याची स्थापना इसवी सन सोळाशे एकोणऐंशीमध्ये केली गेली होती.
आम्ही एक दिवस आपला इतिहासाच्या पुस्तकामध्ये हे औरंगजेबाची कहाणी ऐकलेली होती आणि अक्षरशः आज आम्ही इथं आलेले आहोत, तर खूप भारी वाटतंय. आणि इथली हे काय म्हणता याला, खूप कलाकृती खूप जुनी आणि खूप सुंदर बनवलेली आहे आणि खूप जुनं पण आहे.
कलाकृती आणि आपण आधी इतिहासाच्या पुस्तकांमध्ये हे वाचलेलं होतं, पण आज अक्षरशः आम्ही आमच्या डोळ्यांनी हे दृश्य बघतोय. तुम्ही जर हे बघित बघितलं ना तर डोक्याला हात लावाल की हे कसं केलं असेल. म्हणजे पहिले कलाकार लोक जे होते आणि त्यांचे दृष्टिकोन बघण्याचा कसा होता, तर ह्या गोष्टीतून कळतो आपल्याला.
तर तुम्हाला इथे शूज वगैरे बाहेर काढावे लागतात. रिमूव्ह केल्यानंतर शूज वगैरे तुम्हाला इथून एंट्री आहे जाण्यासाठी. तर चला जाऊया आतमध्ये. मित्रांनो, काही गोष्टी ह्या लक्षात येत नाही आहे, पण बघितल्यानंतर असं वाटतंय की इथून कबरमध्ये जाण्याचा रस्ता असू शकतो. त्याचबरोबर आपण आतमध्ये आलो आहोत आणि हीच ती कबर. ही राबिया दुरानीची कबर अठ्ठावीस नोव्हेंबर इसवी सन एकोणीसशे एक्कावन्न रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आली आहे. दक्षिणा वगैरे टाकलेल्या आहेत, ते सर्वीकडे पैसे वगैरे तुम्हाला बघायला मिळतात. मित्रांनो, या कबरेवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक इथं पैसे टाकत असतात आणि हा माझा पहिलाच अनुभव होता की कुठं दक्षिणा म्हणून मी इतके पैसे एका ठिकाणी बघितले असतील. इथं फोटो काढण्यामध्ये बिझी आहे. इथं आम्हाला आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन होणारे नवीन मेंबर आम्हाला इथं भेटले आहेत आणि हे पैठणचे, पैठणचे ना तुम्ही? पैठण इथं जवळच आहे, तर तिथले हे राहणार आहेत. तर त्यांना आम्ही ब्लॉगमध्ये घेतोय. तर पूर्ण मार्बल्स आहे, काही गोष्टी मार्बल्स यूज केल्या आहेत, त्या मार्बल पण यूज केला इथं काही गोष्टींसाठी. या ठिकाणी तुम्ही पूर्ण माहिती वाचू शकता की इथला इतिहास वगैरे काय आहे, हिस्ट्री तुम्ही जाणून घेऊ शकता. तर मी याचे फोटो तुम्हाला शेअर करणार आहे. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओला पॉज करून सुद्धा वाचू शकता. हे कबर लाल आणि काळ्या दगडांबरोबर संगमरवर आणि काही पांढऱ्या मातीपासून बनलेला आहे. या मिश्रणास स्टको प्लास्टर असे म्हणतात. मकबरा एका भव्य ओट्यावर बांधलेला असून त्यात मधोमध बेगम राबियाची कबर आहे. कबरीच्या चारही बाजूने संगमरवरी जाळ्या बसवल्या आहेत. त्या कबरीवर छताच्या खिडकीतून दिवसा सूर्याची किरणे आणि रात्री चंद्रप्रकाश पडेल अशी रचना केली आहे. मकबऱ्याच्या घुमटाला संगमरवरी दगड वापरला आहे. भव्य ओट्यावर चारही बाजूंनी मिनार बांधलेले आहेत. कधीकाळी या मिनारावर जाता येत असे म्हणतात.
बघू शकता रात्रीचा नजारा किती खूप सुंदर दिसतंय. संध्याकाळ झाली की लाईट वगैरे ऑन होऊन जातात आणि तुम्हाला असा खूप सुंदर नजारा बघायला मिळेल. आणि ह्या दिशेला पण लाईट्स वगैरे आहेत भरपूर.
तर अशा प्रकारे हा ब्लॉग आपला इथंच संपतोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि संपूर्ण ब्लॉगमधून तुम्हाला काय माहिती मिळाली नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा.
फॉलो करा.
Take care and bye bye.
Bye bye.